नगर परिषद अचलपूर यांच्या पुढाकाराने आदिवासी पर्यावरण सामाजिक विकास संघटनेकडून वृक्षारोपण अभियान जुडवा नगरीमध्ये सुरू आहे. नगर परिषद अचलपूरने यावेळी मुख्याधिकारी धीरज गोहाड यांच्या निर्देशानुसार तसेच वृक्ष प्राधिकरण समिती नगर परिषद अचलपूर यांच्या सहकार्याने परतवाडा अचलपूरच्या शाळा खुली जागा वाचवून त्या ठिकाणी एकूण अकराशे झाडे लावण्याचा निर्धार घेऊन कार्य सुरू केलेले आहे. तेवीस ऑगस्ट बुधवार रोजी दुपारी एक वाजता कासतपुरा अचलपूर तथा दुपारी दीड वाजता शहीद भगतसिंग उद्यान नगर परिषद अचलपूर बाजूला येथे वृक्षारोपण कार्यक्रम प्रमुख मान्यवर मुख्याधिकारी धीरज गोहाड, नगर अभियंता विनय देशमुख, अभियंता अरविंद गोठवाल, गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, दीपा तायडे, शारदा उईके, फिरोज खान, सय्यद इपेन, सतीश अकोलकर, संजय डोंगरे, मुरलीधर ठाकरे, प्यारेलाल प्रजापती, इक्बाल खान, समीर खान, मोहम्मद अयान, नगर परिषदेचे कर्मचारी सलीम, रणजित, अखिलेश मिश्रा तथा स्थानिक नागरिक यांच्या हस्ते एकशे तीस देशी प्रजातींची रोपट्यांचं वृक्षारोपण करण्यात आलं. रोपटे लावणे, संगोपन, संवर्धन करणे जितकी जबाबदारी प्रशासन करते तेवढीच जबाबदारी प्रत्येक नागरिकांनी स्वतः स्वीकारली तर भावी पिढीला, शहराला शुद्ध हवा व हिरवेगार पर्यावरण निश्चितच देऊ शकू, असे मत मुख्याधिकारी गोहाड यांनी यावेळी व्यक्त केलं. आपले शहर हे हिरवे शहर करण्यासाठी, सुंदर पर्यावरण निर्माणासाठी प्रत्येक शहरातील व्यक्तीने वृक्षारोपणच न करता लावलेल्या झाडांचं संवर्धन करून वृक्षतोड प्रतिविरोध दर्शवून त्या अबोल वृक्षांचे जीव वाचविण्यासाठी योगदान द्यावे, वृक्षांना जिव्हाळा लावून त्यांची अवैध कटाई रोखावी अशी कळकळीची विनंती गजानन कोल्हे, योगेश खानजोडे, दीपा तायडे यांनी यावेळी केली.
तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी आपले शहर हिरवे शहर अंतर्गत पाचव्या आणि सहाव्या टप्प्यामध्ये नगर परिषद अचलपूर यांच्या पुढाकारानं आपण कासतपुरा इथे एकूण सत्तर वृक्ष आणि दुसरं शहीद भगतसिंग गार्डन जे कुठंतरी संपुष्टात येण्याच्या मार्गात होतं, पण माननीय मुख्याधिकारी साहेबांच्या पुढाकारानं आज आपण इथं पासष्ट झाडं देशी प्रजातीचे लावलेले आहे. त्यामध्ये कुत्रंजीवा, चिंच, आवळा, जांभूळ, वड, पिंपळ, जास्तीत जास्त वड, पिंपळ आणि कडुनिंब या वृक्षांचे आपण रोपण इथे केलेलं आहे. तर आज बाहेर फाउंडेशन सोबत आले आलेलं आहे, मानव सेवा समिती आहे, नगर परिषद सोबत आदिवासी पर्यावरण समिती आहे.
दरवर्षीप्रमाणे वृक्ष लागवड अंतर्गत पाचव्या व सहाव्या टप्प्यात नगर परिषद अचलपूर कार्यालय व कासतपुरा येथे आज वृक्ष लागवड करण्यात आली. परंतु या प्रसंगी मी अचलपूर शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की या वृक्ष लागवड जी झाली याचं संवर्धन करण्यासाठी ते त्यांनी सहकार्य करावं, कारण त्यांच्या सहकार्याशिवाय आपल्या वृक्ष लागवडीला यश मिळणार नाही. धन्यवाद.
दोन मिनिटं.
एक मुद्दा घ्या, हे फक्त प्रशासनाचंच काम.
अचलपूर नगर परिषदेच्या पुढाकाराने सन्माननीय मुख्याधिकारी श्री गुहाळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरण समितीच्या माध्यमातून कासतपुरा आणि अचलपूरचं हे भगतसिंग गार्डन या ठिकाणी वृक्षारोपण आज करण्यात आलं आहे. सर्व नागरिकांना आमची विनंती आहे की वृक्षारोपण करणे, संगोपन करणे फक्त प्रशासनाचं काम नाही आहे. या शहराचा नागरिक म्हणून, पर्यावरणाची जबाबदारी म्हणून जसं आपण मुलांचं संगोपन करतो त्या पद्धतीनं आपण वृक्षाचं सुद्धा या ठिकाणी संगोपन करावं, जेणेकरून, कारण की अधिकारी आज आहेत उद्या बदलून जातील, परंतु त्यांची धडपड, त्यांनी त्यांनी घेतलेला पुढाकार, त्यांनी दिलेला वेळ याचं सुद्धा आपण लक्ष ठेवून या वृक्षाचं आपण संगो संगोपन आजूबाजूच्या लोकांनी व नागरिकांनी करावं अशी निम नम्र विनंती त्यांना करतो. व आपले शहर हिरवेगार अचलपूर हे जो ब्रीदवाक्य आपलं आहे, नगरपालिकेचं आहे, हे ब्रीदवाक्य आपण जगावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आपले शहर हिरवे शहर या उपक्रमात नगर परिषदच्या वत- अ, सहाय्याने आपण कासतपुरा आणि आझाद मैदान भगतसिंग गार्डनमध्ये जे आज वृक्षारोपण केलेलं आहे, तर वृक्षारोपण करून झालं, फोटो काढले एवढंच मर्यादित न राहता त्याचं तीन वर्षापर्यंत जसं आपण झाडाचं संगोपन करतो ते करणं आवश्यक आहे.
इथे आलं त्यावर त्यांची बच्चूभाऊ म्हणे आपण छत्रपती शिवाजी महाराजचे पुतळे म्हणे नवीन तयार करू म्हणे ते कंपाऊंड आणि ते सव्वा दीड नियोजन येऊन गेला होता. नंतर आले त्याला आपण तीन महिने झाले त्याची भाऊने केला तो मी परवा
कारण त्या झाडाचं जर आपण संवर्धन नाही केलं तर ते झाड वृक्षारोपण करून काहीच फायदा राह राहणार नाही.
जाणतो करून
म्हणून जो कोणी इथून येते जाते ते ज्या हे संरक्षण तर नगर परिषद किंवा आमचे एन जी ओ करतच आहे, पण येणाऱ्या जाणाऱ्यांनी त्याचं थोडंसं पालन केलं किंवा त्या झाडाला संरक्षण दिलं तर अजून आपलं शहर हिरवं शहर बनण्यास टाईम लागणार नाही. एवढंच म्हणणं आहे की माना की गुलशन तो नहीं बना सके सारे जहाँ को हम, माना की गुलशन तो नहीं बना सके सारे जहाँ को हम, कुछ तो कांटे कम कर ले उजरे जहाँ से हम, गुजरे शाह से हम. धन्यवाद.
ते काळे किल्ल्यासारखे.
S C N news network Paratwada व विदर्भ न्यूज अमरावतीकरिता पंकज साबूसह ॲडव्होकेट रुपेश वाजपेयी, अचलपूर.